माझ्या आधी मला वाटतं धिरडे साहेब का दरोडा साहेब कोणतरी बोलले की कोण कोण आपल्या पाठीशी आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या पाठीशी कोण आहे. नाथांचा नाथ, ज्याने समस्त आमदारांना एकत्र केलं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराची फारकत घेऊन जे सरकार बनलं होतं त्या सरकारला बाजूला करून विकासाच्या मुद्द्यावर आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या मुद्द्यावर ज्यांनी सरकार स्थापन केलं ते नाथांचे नाथ एकनाथ आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्याला पावसाची गरज लागते, वरुण राजा पावसाचा देव आहे, देवांचे देव इंद्रदेव, इंद्रदेवावरून ज्यांचं नाव आहे, ज्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना समस्त महाराष्ट्रामध्ये विकासाचा पाऊस पाडला ते देवेंद्र आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर कितीही पक्ष एकत्र आले तरीही आपलं काहीच होणार नाही याच्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी यांनी आपल्यासोबत ज्यांना घेतलं ते अजित आपल्यासोबत आहेत, म्हणून आपण सतत जीत आपल्या जीतमध्येच असणार आहोत. आणि इकडे बघितलं तर काय, जगन्नाथ आपल्या बरोबर आहेत, जगाचे नाथ, दुसरे विश्वाचे नाथ विश्वनाथ. आणि दौलत दरोडांनी सांगितलं मी पूर्ण ताकदीनिशी, आता एवढी दौलत आपल्या सोबत असल्यावर आपल्याला काही चिंता आहे का? आणि मारुती धिरडेंच्या बद्दल तर काय बोलायचं, जय बजरंगबली तोड दुश्मन की नदी. आणि या सगळ्यांमध्ये माझ्या दोन्ही निवडणुकांमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी या लोकसभा क्षेत्रामध्ये चौदाला ना बीजेपीशी परिचय ना शिवसेनेच्या कुठल्या कार्यकर्त्याशी परिचय, पण या दोघांशी परिचय करून चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विजयाचा प्रकाश ज्यांनी पाडला ते प्रकाश पाटील ही आपल्या बरोबर आहे.
आणि आता संजयने या ठिकाणी भाषण केलं. एवढे सगळे बरोबर असल्यानंतर या भिवंडी लोकसभे लोकसभा क्षेत्रामध्ये दुसरं कोणी राज करू शकतो का? विजयावर राज महायुतीचा उमेदवारच करणार, त्यांचीही आपल्याला साथ आहे. आणि हे सगळे विसरले. ह्याच्यात जर कोणाला विसर पडला खाली उमेदवारांना, जनतेला, ते सगळं आठवण करून देण्यासाठी आठवले साहेब पण आपल्या बरोबर आहे. मी बऱ्याचदा आपण केलेला विकास लोक विसरतात, म्हणून आठवले साहेब आपल्या बरोबर आहेत आठवण करून द्यायला. आता कोणी राहिलं असं मला वाटत नाही. मनसे झालं ना राज, हा.